नमस्ते, मी कॉम्रेड हनुमंत कोळी, लाल बावटा बांधकाम कामगार संघटना, सांगली जिल्हा. मी बांधकाम कामगारांना सांगू इच्छितो की 4/11/2025 रोजी महाराष्ट्रामध्ये इलेक्शन डिक्लेअर झालेलं आहे, आचारसंहिता लागू झालेली आहे. तसेच बांधकाम कामगारांचे नवीन फॉर्म, रिन्युअल फॉर्म, लाभाचे फॉर्म या आचारसंहितेमध्ये बंद होणार नाहीत, हे चालू राहणार आहे. ज्या बांधकाम कामगारांचे फॉर्म गेल्या ऑक्टोबरपासून पेंडिंग होते, ते आता मेपर्यंत फॉर्म लोकांचे मंजूर झालेले आहेत. तरी त्या बांधकाम कामगारांनी आपल्या पाल्याच्या शिष्यवृत्तीचे फॉर्म आता भरले तरी चालेल. फक्त आता तुम्हाला पेटी, भांडी हे जे साहित्य मिळणार आहे, हे साहित्य आता सध्या ती साईट ऑनलाईन बंद आहे. ही साईट आता इलेक्शन झाल्यानंतर 31 जानेवारीनंतर ती साईट चालू होईल. त्यामुळे त्या बांधकाम कामगारांनी पेटीचा, भांडीचा फॉर्म ऑनलाईन भरावे. आता फक्त लाभाचे फॉर्म, शिष्यवृत्ती फॉर्म भरता येईल, याची बांधकाम कामगारांनी नोंद घ्यावी. एवढंच बोलतो, थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.